सेमी फायदा या मैदानातला सहा सुटला माननीय हिंमतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं मायनीकरांच भव्य दिव्य मैदानातला सहावा सीमी बोलतोय ज्या सहाव्या सेमी मध्ये लढत आहे शेवटच्या क्षणाला बाजी कोण वाढतोय आड्यार पिवळ वाढलंय बाद पड्यार बादल आहे अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व आहे जवा जवा एका झोट्यात आले तवा तवा सगळ्या प्रेक्षकांच्या नजरा खेचल्या असा जोड फायनल साठी पात्र सेमी फायनल सहा चा निखा सहा चा निखा राहताच क्रमांक सात वर धवलेली गाडी ही यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव जय पराजय ग्रुप नाशिक नरसी या गाडीचा एक नंबर आला उजवांचं त्यावरती बसलेल्या तात्याचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन हार सुंदर अशी गाडी पळाली उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक नरसिंहांचा या ठिकाणी तांडव पळाला आणि त्या जोडील डावीला पळाला यशवंत जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव यांचा बादल पळाला सुंदर गाडी फाण्याला पात्र गेली अमर तात्यानं विजेता गाडी मालकाचा अमर तात्याचा हार्दिक अभिनंदन गाडी फायनाला पात्र तांडव आणि बादलची गाडी त्याबद्दल या या बादलमालाचे मालक यशवंत जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगाव